हारूनभाई इनामदार यांच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च न करता जनविकास परिवर्तन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत केली आहे. एक लाख एक हजार रुपयांचा धनादेश देशमुख कुटुंबियांना देण्याच्या निर्णयानंतर आम्ही देशमुख परिवाराच्या दुःखात सहभागी असल्याचे मत हारून इनामदार यांनी मांडले आहे.
ज्या पद्धतीनं संतोषजी अण्णा देशमुख यांची हत्या झाली तर ती एक दुर्दैवी घटना आहे, त्याबद्दल काहीही दुमत नाही. त्याचा आपापल्या पातळीवर आम्ही सगळ्यांनी वेळोवेळी निषेध नोंदविलेलाच आहे. परंतु आज त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यासाठी विविध भागातून त्यांना आर्थिक मदत होत आहे. तशा पद्धतीची केजच्या विश्रामगृहावर तशा पद्धतीची कार्यकर्त्यांची बैठक या ठिकाणी प्रमुखांची झालेली आहे आणि त्यानंतर आमच्या जनविकास परिवर्तन आघाडीच्या प्रमुखांची सुद्धा बैठक आम्ही घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक निर्णय झाला की बाबा माझा स्वतःचा एक जानेवारी हा वाढदिवस असतो, मग आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी असं ठरवलं की मी त्यांना सूचना केली की बाबा आपल्याला या वर्षीचाही तालुक्यातली अत्यंत दुःखद घटना असल्यामुळं आपल्याला कुठलाही वाढदिवस एक तारखेला साजरा करायचा नाही आणि त्यासाठी जो बॅनर, पोस्टर, हार, तुरे, शाली याच्यावर जो होणारा खर्च आहे त्याला बगल देऊन आपण सगळे मिळून जनविकास परिवर्तन आघाडीकडून आपण एक लाख एक हजार रुपयाची मदत या देशमुख कुटुंबियांना करूत अशा पद्धतीचा ठराव मी मांडला. माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी ही नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली त्याला मान्य केलं आणि सगळ्यांनी मिळून असं एकमुखानं ठरवलं.